नमस्कार मित्रांनो, मी सध्या औशामध्ये आहे आणि औशामध्ये पाऊस चालू आहे दोन दिवसापासून आणि शेतकऱ्यांसाठी हीच आनंदाची गोष्ट आहे की सोयाबीनला पाऊस चांगला पडत आहे. आमचे मित्र आहे खलीलभाई. नमस्ते खलीलभाई,
नमस्ते.
काय चाललंय?
काय नाही बघा, निवांत.
काय म्हणतो पाऊस?
पाऊस अं, लागले आज सकाळपासून झिम झिम झिम.
काय म्हणते पेरणी? सोयाबीन पेरलो का नाही?
सोयाबीन अं, पेरलो पर अं, सोयाबीन येण्यात गेले बघा, सगळं मोडपून चालले.
मग का आता आज आज दोन दिवस दोन दिवस पाऊस पडला आज औशामध्ये, तर काय फरक पडला असेल ना तुम्हाला शेतामध्ये काही?
पाऊस नाही, काय नाही, कसं करावं? अजून तर काय नाही, शेतात वलच झालं नाही अजून. एवढ्या पावसानं काय होत आहे?
ओलं आहे का? मग अं, शासनाकडून काही अपेक्षा वगैरे काही?
शासनानं काय आपल्याला अनुदान दिलं तर बरं होईल, कारण सोयाबीन या पावसामुळे जर पडना गेले.
असं आहे का?
हा.
चोवीस अनुदान भेटले का नाही तुम्हाला किंवा भरलेला?
अनुदान तर अजून भेटाय नाही, आता का माहीत भेटतंय.
आणि ते पंचवीसचा पण अं, चालू होते भरायचा, ते भरलो का नाही अनुदान वगैरे काही?
हा. हा, भरलो किती पण. पण अजून आलंच नाही अनुदान.
भरलो का नाही? आता ही अनुदान आता तुम्हाला ते- ते डिसेंबरमध्ये येईल. आता या वर्षी नुकसान लय झालं शेतकऱ्याच्या.
आलं.
जे जे मेमध्ये जे पाऊस पडला आहे आणि मेमध्ये जे पण एंडिंगला पाऊस पडला, तर आता पाऊस पाहिजे आपल्याला, पण सध्या आता आपल्याकडे पाऊस नाही.
हम्म. पाऊस नाही आपल्याकडं.
अं, म्हणून ते शेतकऱ्याचं भरपूर नुकसान आहे. बघू आता पावसाचं आता आ, वा- वातावरण कसं होतंय, काय होतंय. आज तर दोन दिवस पाऊस आहे, त्याच्या पुढं बघू पाऊस पडावं हीच प्रार्थना आपली ईश्वरचरणी. आणि काय म्हणता?
काय नाही बघा, निवांत.
ठीक आहे, धंदा पाणी
बरं आहे.
बरं आहे का? बरं बरं. मित्रांनो, सध्या मी औसामध्ये आहे. औसामध्ये थोडा पाऊस चालू आहे आणि पावसाला असा मित्र खलीलभाई भेटलेले होते, त्याच्यात थोडं गप्पा चालली होती.
सौ पचास सुबह.
आणि शासनाला हीच विनंती करतो की शेतकऱ्याचे काय ते कर्जमाफी करावी.
पचास किलो.
जय जवान जय किसान.